महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतोय. मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आज आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उपायुक्त संतोष कुमार धोंडे साहेब, त्याचप्रमाणे श्री तुम्ही काय राजू यादव आपल्या इथं आहे, त्यानंतर तुमचं नाव काय? आपल्या इथं आहे अच्छा, मुंबईला उपस्थित आमचे सर्व समाजाचे मान्यवर मंडळी, उपस्थित माझ्या लाडक्या महिला भगिनी आणि आपल्या समाजाचे सर्व मान्यवर मंडळी, प्रत्येकाला आपापला समाज वाटून दिलेला आहे. आता तुमचा समाज आमच्या इकडं कमी आहे, पण इतर काही ठिकाणी तुमचा समाज मोठ्या प्रमाणात आहे. जसं आमच्या इथे समाज मोठा आहे, परंतु आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम करत असतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आज चौथ्या वेळेला आम्हाला निवडून दिलं, त्यामध्ये आपल्याही समाजाची काही मान्यवर मंडळी आहे. त्यानंतर आमदाराचा नामदार तुम्ही लोकांनी केलं, महाराष्ट्राची जबाबदारी आलेली आहे. एकाच मतदारसंघ आपला असला तरी इतरही ठिकाणी थोडं आम्हाला धावपळ करावी लागणार आहे, कारण आमच्याकडे जे डिपार्टमेंट आहे, खातं आहे, ते महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं खातं आहे, वेगळं खातं आहे, शेतकऱ्यांशी निगडीत आहे. कारण शेतकरी कुटुंबाशी या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून <clears throat> जवळजवळ दोनशे बासष्ट योजना या आमच्या एका खात्यामध्ये आहे. त्यानंतर खारलँडचं फलोत्पादन आणि हा सगळा कारभार सांभाळत सांभाळत इथल्या मतदारसंघावरती लक्ष ठेवायचं आहे. आता लोक म्हणतील ते भरतशेठ आमदार होते ते बरे आहे, पण आमदार झाल्याने आम्हाला भेटत नाही, म्हणून थोडीशी वाकडी वाट करून तुम्हाला भेटायला पहिला आलो, कारण तिकडे पण दोन पूजा होत्या सत्यनारायणच्या, कार्यक्रम केले आणि मग आपल्या इथे येऊन मला आता पुढे मुंबईला निघायचं आहे. तर म्हणजे असो, मागच्या वेळेला पण आपल्या मंडळींनी चर्चा केलेली होती आणि आम्हाला कल्पना आहे की आपला समाज सगळीकडं विखुरलेला आहे. आता हे महात्मा ज्योतिबा फुलेंचं आपण हे पुस्तिका तयार केलेली आहे. मी जाता जाता सगळे पाहतो, परंतु हे <clears throat> रायगडावरती की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथम शिवजयंतीची साजरी करणारे जनक म्हणून याच्यामध्ये दिलेले आहे. तर मंडळी, आम्ही नेहमी लोकांना सांगत आलेलो आहे, असेही काही जे महापुरुष होऊन गेले त्याच्यामुळेच आमच्यासारखे मंडळी आज आनंदामध्ये सुखासमाधानामध्ये आहोत. म्हणून यांना आपण विसरता कामा नये. आपण कोणी किती जरी मोठे झालो तरी आपल्याला यांची आठवण असणं गरजेचं आहे. या युगपुरुषांना जो विसरला तो राजकारणातनं घसरला असं समजायचं, कारण त्यांच्यामुळेच तर आम्ही आहोत. आम्ही नेहमी लोकांना सांगत आलेलो आहे की राजे शिवछत्रपती महाराजांचा जन्म झाला नसता तर आज आपली अवस्था काय झाली असती. आणि बाकी मग हे जे काय ज्याने ज्याने आपलं हुतात्मा दिलं, त्यांनी हुतात्मा दिलं नसतं तर आपला देश नंतर स्वातंत्र्य झाला नसता. तर अशा या मंडळींना आपण त्यांच्या जयंती असतील, पुण्यतिथी असतील, त्या आवर्जून आणि आठवणीने आपण साजऱ्या करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही रायगडावरती आता येणारी शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे, त्यानंतर राज्याभिषेक सोहळा आहे आणि नंतर लगेच जिजाऊ महासाहेबांची पुण्यतिथी अकरा दिवसांनी येते. तर असे हे कार्यक्रम सलग होत असतात. नंतर वीस मार्चला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चौदा जुलैचा कार्यक्रम होतो, चौदा एप्रिलला बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीचा कार्यक्रम होत असतो. तर असे हे कार्यक्रम आम्ही जपत असतो. आणि मग <clears throat> स्त्री शक्तीच्या जनक ज्यांनी महिलांना शिक्षणासाठी प्रवृत्त केलं, दगडी खाल्ल्या, शेण खाल्ला अंगावरती, परंतु आपली जिद्द सोडली नाही, अशा या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं योगदान पण तेवढंच आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. आणि ठीक आहे, आता आमच्या संपर्कात आपले काही मंडळी आहेत, <clears throat> काय अडीअडचण आहे तर आम्ही आहोत. आणि उपायुक्त तुम्ही आहात तिकडं मुंबईला, <clears throat> तुमची काय आम्हाला आर्थिक मदत लागेल, बाकी काही नाही, कारण हे बाकी आम्ही इकडे बघतो काय त्यांना लागेल तर. तर म्हणजे असो, <clears throat> ज्या कुळामध्ये ज्या समाजामध्ये जन्म घेतलेला आहे त्याचं प्रत्येकाचं आपलं कर्तव्य आहे की आम्ही समाजाचे काहीतरी देणेकरी आहोत. आम्ही मोठे झालो ते तुमच्यामुळे झालो, या आठवणी ठेवून आपण चालूया, काय काळजी करायचं कारण नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.